नमस्कार, मी अनुराधा माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी चालली आहे केसरी येथील म्हणजे सावंतवाडीमधील केसरी येथील ॲक्वेरियममध्ये. तर हे ॲक्वेरियम खूप मोठं आहे आणि मी बरंच नाव ऐकलं, आत्ताच जस्ट ते चालू झालेलं आहे. सो मला खूप एक्साइटमेंट आहे कारण नेक्स्ट मंथला मी I think मुंबईला जाईन, तर त्याच्या आधी मला हा व्हिडिओ कव्हर करायचा होता तुमच्यासाठी. तर त्याच्यासाठी स्पेशल मी आज चालली आहे. I think सावंतवाडीपासून केसरी म्हणजे केसरी हे दाणोलीमध्ये येतं, ठीक आहे, दाणोली गावामध्ये. तर तिकडून सावंतवाडीपासून केसरीपर्यंतचं अंतर साधारण 15 किलोमीटर वगैरे असेल. मी असं ऐकलं की बऱ्याच फिशच्या वेगवेगळ्या म्हणजे माशांच्या प्रजाती तिकडे आहेत ज्या आम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग. आता मी केसरी ॲक्वेरियमच्या इकडे पोहोचलेली आहे, पण त्याच्या अगोदर मला डाव्या साईडला थोडंसं आतमध्ये आल्यानंतर एक स्वयंभू मंदिर आहे इकडे, जे शंकर देवतेचं आहे. तर त्याचं दर्शन घेऊन मला पुढे जावंसं वाटलं म्हणून मी इकडे आलेली आहे. तर इकडचं दर्शन घेऊन मग मी पुढे ॲक्वेरियममध्ये जाणार आहे. तर इथे आतमध्ये आल्यानंतर एक छोटासा बोर्ड आहे जिकडे काही सूचना लिहिल्या आहेत, त्या आपण बघूया काय आहेत त्या. इकडे हा समोर तुम्ही बोर्ड पाहू शकता ज्याच्यावरती काही सूचना लिहिल्या ज्या मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर इथे आल्यानंतर इकडे समोरच पाहू शकता तुम्ही एक ओहोळ आहे. तर इथे सूचनेमध्ये लिहिलंय की देवा म्हणजे मंदिरात जायच्या आधी आपल्याला या ओहोळामध्ये हातपाय धुवून मग मुख्य प्रवेशद्वाराने प्रवेश करून स्वयंभूचं दर्शन घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट ही आहे की स्त्रियांना इकडच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही आहे. ते फक्त त्रिपुरारी पौर्णिमा जेव्हा असते म्हणजे जत्रोत्सव असतो त्या दिवशी स्त्रियांना गाभाऱ्यात प्रवेश असतो. त्याच्यानंतर तुम्ही काही चामड्याच्या वस्तू परिधान म्हणजे जसं की बेल्ट, घड्याळ वगैरे जे चामड्याशी रिलेटेड असेल ते परिधान करून गाभाऱ्यात प्रवेश करू शकत नाही. आणि चौथी गोष्ट शूटिंग, ज्याला आपण फोटोशूट म्हणतो किंवा व्हिडिओ आपण काढतो, तर ते आपण इकडे नाही करू शकत गाभाऱ्यामध्ये. सो एक्स्ट्रीमली सॉरी की मी ते तुम्हाला दाखवू नाही शकत आहे. पण येस, हे मंदिर फार जुनं आहे, पुरातन काळातलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर इकडे Aquarium पाहायला येत असाल तर त्याच्या आधी नक्की इथे येऊन स्वयंभू मंदिरामध्ये शंकराचं दर्शन घ्यायला विसरू नका. सो आता माझं दर्शन झालेलं आहे घेऊन. मी गाभाऱ्यात नाही जाऊ शकले आहे, पण येस, बाहेरून दर्शन घेतलं आहे. आतमध्ये भटजी होते, त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की हे देऊळ किती जुनं आहे, तर ते म्हणाले 350-400 वर्ष जुनं मंदिर आहे हे. तर त्याच्यामुळे अतिशय सुंदर अशी काय म्हणतात ते नागोबाची मूर्ती आहे, पितळेची आहे ती. तर आणि बाहेर नंदीचं दर्शन आपल्याला दिलं जातं आणि अतिशय सुंदर वातावरण आहे आणि खूप छान वाटलं आतमध्ये दर्शन घेऊन. सो तुम्ही जर इकडे आलात Aquarium बघायला तर प्लीज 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 नक्की या आणि आवर्जून या मंदिराला भेट द्या. आणि आता आपण जातोय Aquariumच्या दिशेने. फायनली मी इकडे केसरी Aquariumला पोचलेली आहे आणि आता आपण आतमध्ये एंट्री करतोय. आतमध्ये एंट्री केल्यानंतर एक कॅफे आहे, कॅफेच्या साईडला आपल्याला तिकीट्स घ्यायचे आहेत आणि आतमध्ये एंट्री करायची आहे. सो आतमध्ये गेल्यानंतर बाकीचं शूटिंग मी दाखवेनच. सो पाहूयात आपण बाहेरचा व्ह्यू आणि नंतर मग आतमध्ये एंट्री करू. आता एंट्रीच्या इकडे आलेली आहे मी. इकडे आपल्याला छान असं समोर मस्त वॉल पेंटिंग दिसतंय. स्टार्टिंगची एंट्री एवढी आकर्षक आहे की आतमध्ये काय असेल याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. पाहूयात आपण आतमध्ये जाऊन ते सगळं. इथे आपण साईडला एक वॉल आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या टाईपचं वॉल पेंटिंग केलेलं आहे, खूप सुंदररित्या केलेलं आहे. म्हणजे कुठे बर्डचं फिशिंग करताना, त्याच्या म्हणजे फिश खाताना, त्याच्यानंतर पुढे हे तेच स्वयंभूचं मंदिर आहे जिकडे मी गेलेली आणि तेच पेंटिंग आता इथे साकारलेलं आहे. इथे पुढे एक बाई दिसते आपल्याला जी भाकरी थापते. खूप जिवंत कलाकृती वाटते खरंच.
त्याच्या पुढे आपण पाहतोय की समुद्राच्या आतलं जीवन दाखवलेलं आहे आणि मस्त असं सूर्यकिरण आतमध्ये पडलंय. खूप सुंदर अशा कलाकृती साकारलेल्या आहेत. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंगही खूप सुंदररित्या साकारलंय. अशी बरीच सारी पेंटिंग्ज इकडे आहे जी जिवंत कलाकृती दिसून येते ह्याच्यामधनं आणि खरंच खूप छान म्हणजे काढलेली आहे चित्र. हे पेंटिंग खूप टच झालंय मला, कारण ह्या बाई ज्या बसलेल्या दाखवल्या आहेत म्हणजे मच्छी हे करताना, तर ते मला खरंच माझ्या समोर बसल्यात असं वाटतंय. ही सगळीच चित्र खूप सुंदर आहेत. आणि मी तिकीट काढलेलं आहे, तिकीट आलेलं आहे आपल्या हातात. पर पर्सन इकडे 100 रुपीज आहे आणि 3 इयर्सच्या पुढे जे चिल्ड्रन्स असतील त्यांच्यासाठी 50 रुपीज आहे. पण येस, रेट हे फ्लक्च्युएट होत असतात, कधी वर कधी जास्त कधी कमी, सो त्याच्यावरती जाऊ नका. तिकडे आल्यानंतर जे रेट्स असतील ते आहेत. आणि आता इकडनं एंट्री आहे ॲक्वेरियमची, जी मस्तपैकी फिशची कलाकृती आहे, तिकडनं आपल्याला आतमध्ये जायचं. सो आपण आतमध्ये जाऊन पाहूया. सुरुवातच आतमध्ये गेल्यावर खेकड्याने झाली आहे, त्याच्यामुळे माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. खूप क्लीन असं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये छान छान छोटे छोटे मासे पोहताना दिसत आहेत आपल्याला. मस्त दृश्य आहे एकदम. इकडे आपल्याला इमू पक्षी दिसत आहेत. सध्या तरी दोनच आहेत, पण हा मोठा केज असल्यामुळे अजून येतील नक्कीच. आणि यांची उंची पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे बरेच उंच आहेत ते दिसायला. आपण पाहतोच आहे त्यांना.
हाथ आगे करिए, वहीं पर जाएगा। हाथ आगे करिए, हाथ आगे करिए, वहीं पर रहेगा।
काटा नहीं है।
हाँ, ऊपर नीचे करते रहिए, ऊपर नीचे करते, बस वहीं पे।
किती कलरफुल पोपट आहेत पाहू शकता. ती काकाकुवा आहेत. तर दोन्ही मोठे आहेत एकदम. त्यांची जात जी आहे ती. एक कॉर्न खातोय मस्तपैकी आणि एक आमच्या समोर इकडे बसलाय आणि शार्वी खूप एन्जॉय करते त्यांच्यासोबत. पोपट कसा करतो? कसं करतो पोपट? <laughs> इकडे आपण वरती बघतोय खूप कलरफुल वेगवेगळ्या जातीचे असे पोपट दिसतात. मला पक्ष्यांबद्दल एवढी आयडिया नाही आणि जास्त नॉलेज पण नाही आहे, त्याच्यामुळे मी चुकीची माहिती देऊ शकत नाही. पण येस, आपण पाहू शकतो की आतमध्ये छान असं पिंजरा केला आणि जी मोठी वास्ट अशी जागा केली आहे तिकडे त्यांना बसण्यासाठी असं म्हणजे झुला केलेला आहे.
त्याच्यानंतर साईडला अशी लाकडं दिली आहेत, म्हणजे त्या लाकडांच्या ह्याच्यावरती सुद्धा ते आरामात बसू शकतात आणि ह्या जाळ्यांवरती सुद्धा ते मस्तपैकी बसू शकतात. खाली ट्रे ठेवले आहेत त्यांना खाण्यासाठी, कॉर्न्स दिलेले आहेत त्याला खायला आणि पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. पुढे पाण्याचा पॉट पण दिसतोय तिकडे पुढे जे आहेत स्टीलचे पॉट्स आहेत ज्याच्यामध्ये की त्यांना पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी. आणि हा खूप मोठा असा केज बनवलेला आहे की I think अजून ह्या ॲक्वेरियमचं बऱ्यापैकी काम बाकी आहे. आत्ता जस्ट नवीन बांधकाम झाल्यामुळे अजून बऱ्याच काही गोष्टी यायच्या आहेत नवीन नवीन आणि इथे अजूनही वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी आपल्याला पाहायला मिळतील पुढेपर्यंत. पण आता येस, आत्ताच त्यांनी जस्ट त्यांच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या जाती इथे ठेवलेल्या आहेत. हा जो ह्यूज असा सेटअप आपण बघतोय आहे, जे बांधकाम चालू आहे, तिकडे मला चौकशी केल्यानंतर कळालं की आता फ्युचरमध्ये जे होणार आहे ते बटरफ्लाय गार्डन होणार आहे. वेगवेगळ्या जातीची फुलपाखरं इकडे असणार आहेत. तसंच शॅमेलिओन गार्डन म्हणजे सरड्यांच्या वेगवेगळ्या प्रजातीसुद्धा इकडे आणल्या जाणार आहेत. आणि हे बांधकाम साधारण मेपर्यंत पूर्ण होईल. म्हणजे इथून पुढे जे मेच्या नंतर जे लोक येतील त्यांच्यासाठी हा बऱ्यापैकी आकर्षणाचा विषय ठरणार आहे. त्यांना छान छान अजून काहीतरी नवीन असं इथे पाहायला मिळणार आहे. खूप छान असं प्रकल्प तयार होईल हा नक्कीच. सो आता आपण ॲक्वेरियमच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि हे तुम्ही पाहू शकता जरा वेगवेगळ्या लाईटिंग असणार ॲक्वेरियम आहे, त्याच्यामुळे उजेड असा नाही आहे, डिफरंट टाईप्सच्या लाईट्स आहेत आणि इकडे सगळी माहिती दिलेली आहे. पुढे पण प्रत्येकाच्या खाली माहिती दिलेली आहे की कुठच्या जातीचे फिश आहेत त्यांना. सो आपण पाहूयात आता पुढे जाऊन. सकरमाउथ कॅटफिश हा जो कॅटफिश आहे तो ताज्या आणि खाऱ्या अशा दोन्ही प्रकारच्या पाण्यामध्ये आढळतो. परिस्थितीनुसार म्हणजे त्याच्या आजूबाजूची जी परिस्थिती असते त्याच्यानुसार तो आपले स्वतःचे रंग बदलतो आणि गुळगुळीत दगडांच्या प्रवाहामध्ये म्हणजे जलद गतीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये सुद्धा तो मासा आढळतो. एशियन ॲरोवाना हा जो फिश आहे तो पाण्याबाहेर उडी मारून हवेत उडणारे जे भक्ष्य असतात ते पकडण्यासाठी ओळखला जातो. हा समूहाने सुद्धा राहतो आणि एकटा सुद्धा राहतो. त्याच्यानंतर हा बऱ्यापैकी आक्रमक असा मासा आहे. याचं आयुष्य जे आहे ना ते 10 ते 20 वर्ष आहे. किती सुंदर आहे हा मासा दिसायला तो बघा, आक्रमक सुद्धा दिसतोच आहे, डोळा पण पाहू शकतो आपण असं म्हणजे आक्रमक स्वरूपाचाच दिसतो आहे त्याचा. म्हणजे बेडूक, पाली, कीटक असे जे काय असेल तळ्याच्या आजूबाजूचं सुद्धा ते सुद्धा खाण्यात तो पटाईत असतो. टायगर शोवेलनोज कॅटफिश हे मत्स्यभक्षी शिकारी मासे आहेत आणि ह्याचं आयुष्य जे आहे ते सुमारे 10 वर्ष आहे. दिसायला पण एकदम आकर्षक असा मासा आहे. खाताना हा कोळंबी, खेकडे यासारखे जलचर प्राणी खातो.
आता आपण इकडे पाहतोय पिकॉक बास नावाचा मासा. या माशाचं जे आयुष्य आहे ते 10 ते 16 वर्ष असतं आणि ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की ह्याची जी मादी म्हणजे मासाची जी मादी आहे ती एका वेळेला 2 ते 40 हजार इतक्या मोठ्या प्रमाणात अंडी घालते. आता आपण इकडे ह्याला पाहतोय तर ह्याच्यामध्ये खूप सारे कलर आपल्याला दिसतात, जसे की मोरपंखी कलर असतात, म्हणजे मोराच्या पंखांमध्ये असतात. तर कदाचित त्या वैशिष्ट्यावरूनच ह्याला पिकॉक बास असं नाव पडलं असावं. इथे प्रत्येक माशांबद्दल भरपूर माहिती दिलेली आहे, पण त्याच्यामधले जे मेन मेन पॉईंट्स आहेत ना ते मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करत आहे. Fresh water rat tail आबा आबा. Actually fresh water rat tail हे त्याचं एक नाव असावं आणि आबा आबा हे त्याचं पेट नेम असावं. या माशाला ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की या माशाला जर योग्य पाणी आणि योग्य आहार मिळाला तर त्यांची काळजी घेणं फारसं अवघड जात नाही. अत्यंत आक्रमक आणि शिकारी अशा स्वरूपाचे हे मासे असतात. आपण इकडे पाहतोय की दिसायला तो थोडासा शार्क माशासारखा दिसतोय आणि खरंच आक्रमक वाटतोय, म्हणजे डोळे वगैरे त्याचे पाहिलं तर खरंच तो आक्रमक स्वरूपाचा वाटतोय आणि छान आहे, पण असा म्हणजे आकर्षकच आहे दिसायला वगैरे हा मासा मस्त आहे. सॅडल्ड बीचीर फिश, नाव एकदम थोडंसं विचित्र आणि कठीण वाटतंय घ्यायला. तर हा जो मासा आहे तो भक्षक पद्धतीचा मासा असल्याकारणाने हे मासे जे असतात ते रात्रीचे बाहेर येतात. आपण पाहतोय तो दिसायला एकदम ॲलिगेटर जात म्हणजे मगरी कशा असतात तशा जातीतला मासा दिसतोय आणि म्हणजे भक्षक जातीचाच आहे तो मासा. आणि इकडे आपण ह्या टँकमध्ये एक वैशिष्ट्य बघू शकतो की त्यांनी झाड कसं म्हणजे झाडाचं जे खोड आहे ते कसं आतल्या आत त्यांनी मस्त लावलंय आणि त्याच्यावरती सुद्धा ते मासे पहुडलेत. खाली वाळूमध्ये रेतीमध्ये सुद्धा एक मासा आपल्याला दिसतोय बसलेला. म्हणजे अशी छान अशी टँकमध्ये त्यांनी रचना केलेली आहे त्या स्पेशल. या माशाचं जे आयुष्य आहे ते सुमारे 30 वर्षांपर्यंतचे असते. फ्लॉवर हॉर्न हे जे मासे असतात ते भाग्य, नशीब आणि समृद्धी यांचे प्रतीक मानले जातात. आयुष्यभर ते आपला रंग बदलतच राहतात आणि मॅच्युअर झाल्यानंतर त्यांना त्यांचा पूर्ण रंग प्राप्त होतो आणि जसजसं त्यांचं वय उतरत जातं तसतसं त्यांचा कलरही हळूहळू फिका होत जातो. म्हणजे आपण इकडे बघतो हा जो मासा आहे ना अगदी डिसेंट पद्धतीतला असा मासा दिसतो, ज्याच्या डोक्यावर असं म्हणजे काहीतरी टेंगूळ असं तसा एक प्रकारचा भाग दिसतोय आपल्याला छान असा.
पॅरेट फिश ही जी फिशची जात आहे ना ती गोल्ड फिशसारखी आहे दिसायला. आणि असाच कारण मला असं वाटतंय की म्हणजे आमच्याकडे पण जो फिश टँक होता त्याच्यामध्ये जी गोल्ड फिश होती ती अशीच होती दिसायला सेम. आणि इथे दिलेल्या माहितीप्रमाणे 1986 साली तैवान येथे सर्वात प्रथम हे मासे आढळले. दिसायला बघा खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. छान असे वेगवेगळे पिवळसर ऑरेंजेस असे कलर आहेत त्याच्यामध्ये आणि सगळे असे समूहाने दिसतात आपल्याला या फिश टँकमध्ये. खूप छान आहेत दिसायला हे मासे. हे आहेत क्रे फिश. हे आपल्याला दिसायला कसे दिसतं की ह्याचा जे डोक्याचा भाग आहे आणि मागचा भाग तो आपल्याला कोळंबीसारखा दिसतोय आणि त्याचे जे पाय आहेत ना ते खेकड्यांसारखे आहेत. ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की ह्यांची दृष्टी असते ती एकदम उत्तम असते आणि हे उलटे चालू शकत नाहीत. ठीक आहे. आणि खरंच खूप म्हणजे असे लॉबस्टर वगैरे असतात तसे आहेत हे दिसायला, आपण पाहू शकतो. आणि बाहेरच्या देशामध्ये ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात हे खाण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. इकडे आपण आता पाहतोय एकदम छोट्या प्रकारचे, मीडियम प्रकारचे, एकदम मोठ्या प्रकारचे असे भरपूर कलरफुल असे मासे आपल्याला दिसत आहेत. आतमध्ये वेगवेगळ्या वनस्पती देखील दिसत आहेत ज्याच्यामध्ये त्यांचा विहार चालू आहे. छान अशी डिझाईन वेगवेगळ्या माशाच्या अंगावरती वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन आहे, त्याच्यामुळे अतिशय आकर्षक असे मासे ते दिसत आहेत आणि छान असे एका लईमध्ये पोहताना दिसत आहेत. त्याच्यानंतर ह्या साईडला आपण पुढे बघतोय त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रकारचे मासे दिसत आहेत, म्हणजे वेगवेगळे आहेत. आता जसे की हे पांढरे मासे, त्याच्यानंतर कॅटफिशमध्ये पण एक फुल ब्लॅक कलरचा कॅटफिश दिसतोय. त्याच्यानंतर हे व्हाईट कलरचे थोडे कॅटफिश आहेत. त्याच्यानंतर आता ह्यांचं वैशिष्ट्य आहे की ह्यांना आपण आता हे समोरून फिश टँक बघतोय, पण आपल्याला कळत नाही की ह्यांना खाणं कुठून दिलं जातं. तर ह्यांना जे फिश टँक आहेत त्याच्या मागच्या साईडने खाणं देण्याची योजना केलेली आहे, तिकडून त्यांना ते खाणं आणि सगळं पुरवलं जातं. आता खाण्यामध्ये यांना काय देतात तर जी सुकी कोळंबी असते म्हणजे सुकी मच्छी असते ती, त्याच्यानंतर चिकनचे पीसेस हे बारीक करून त्यांना खाण्यासाठी दिले जातात. आता मी इकडे म्हणजे सगळे मासे मी इकडे भरपूर मासे आहेत, तेवढेच मासे नाहीत जेवढे मी दाखवले आहेत तेवढे, पण येस सगळे मासे मी तुम्हाला नाही दाखवणार आहे, कारण तुम्ही इकडे आल्यानंतर तुमच्यासाठी काहीतरी नाविन्य असलं पाहिजे आणि तुम्ही ते सर्व मासे पाहिले पाहिजेत आणि त्याचा एक छान अनुभव घेतला पाहिजे. म्हणून मी थोडक्यामध्ये जेवढे मला जमले तेवढ्या माशांची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकीचे अजून बरेच प्रकारचे मासे इकडे आहेत, ते तुम्ही स्वतः इकडे या आणि मस्त त्याचा अनुभव घ्या. आणि खरंच खूप सुंदर असं फिश टँकची योजना केलेली आहे. अतिशय छान पद्धतीने हे ॲक्वेरियम त्यांनी जतन केलेलं आहे, सांभाळलेलं आहे.
मोरे इल. मोरे इल याला टू इल असंही म्हटलं जातं. त्याच्यानंतर ह्याचा जो पंख असतो तो त्याच्या डोक्याच्या अगदी मागे असतो आणि त्याच्या शेपटीच्या शेवटपर्यंत पसरलेला असतो. ह्याला कल्ले नसतात आणि ह्याचा आकार जो असतो तो त्याच्या प्रजातीनुसार बदलत जातो. मोरे इल हा मासा 13 फुटापर्यंत वाढतो आणि फिश टँकमध्ये आपण त्याची रचना बघू शकतो की बऱ्यापैकी असे खडक त्यांनी ठेवलेले आहेत आतमध्ये, म्हणजे दगडासारखे भाग, आणि पायपाची रचना सुद्धा केली त्याला वावरण्यासाठी.
तर मी इकडे आलीच आहे, तर इकडे झुलता पूल रेडी झालेला आहे, तर त्या ॲडव्हेंचरचा जरा अनुभव घेऊयात. मी जाऊन बघते.
कसा होता एक्सपिरियन्स?
छान छान होता. एकदम झुलता पूल नाही आहे, पण येस मला उंचीचा फोबिया आहे, त्याच्यामुळे मला भीती वाटलेली आहे. पण येस, मी दोन्ही वेळेला जाऊन येऊन आलेली आहे. So I am fine. So आत्ताच मी आतून म्हणजे ॲक्वेरियमच्या इकडनं बाहेर पडले. ॲक्वेरियममध्ये खूप साऱ्या माशांच्या प्रजाती आहेत, ज्या सगळे भारतातले म्हणजे इंडियन प्रजाती नसून सगळे बाहेरून मासे आणलेले आहेत. जसे की साऊथ आफ्रिका आहे, थायलंड आहे, अमेरिका आहे, ऑस्ट्रेलिया आहे. इकडून म्हणजे आणखीन बऱ्याच ठिकाणाहून वेगवेगळ्या माशांच्या प्रजाती आपल्याला इकडे आणून त्यांनी ठेवलेल्या आहेत आपल्याला पाहण्यासाठी. आणि खरंच खूप मस्त ॲक्वेरियम आहे, भरपूर माशांच्या प्रजाती आहेत. सगळ्यांचं शूटिंग काढणं मला पॉसिबल नाही झालं, तरी पण मी बऱ्यापैकी व्हिडिओ शूटिंगमध्ये सगळे मासे कॅप्चर केलेले आहेत. आणि त्यांनी अतिशय उत्तमरित्या माहिती दिलेली आहे, आतमध्ये पण सगळीकडे लिहून ठेवलेली आहे. आणि आता जो प्रोजेक्ट आहे हा तो 25 ते 30%च कंप्लीट झाला आहे. अजूनही बऱ्याच गोष्टी इकडे यायच्या आहेत, जसं की शॅमेलियन गार्डन येणार आहे, त्यानंतर अजून बर्ड्सच्या प्रजाती येणार आहेत, कॅफे होणार आहे, म्हणजे एक रेस्टॉरंट होणार आहे चांगलं. अजूनही खूप साऱ्या गोष्टी इकडे डेव्हलप व्हायच्या आहेत. ते म्हणाले की एक 5 ते 6 महिन्यामध्ये इकडचा प्रोजेक्ट कंप्लीट होण्याची आशा आहे. सो मला जर इकडे 5 ते 6 महिन्यानंतर येण्याचा काय म्हणतात ते संधी मिळाली तर मी नक्कीच माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये हे कॅप्चर करून दाखवेनच. पण येस, तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत स्पेशली लहान मुलांना घेऊन या इकडे, कारण खूप सुंदर असे स्टॅच्यूज आहेत फिशचे वगैरे, बर्ड्स आहेत, फिश आहेत वेगवेगळ्या. तर मुलं खूप खुश होतात बघून. माझा एक्सपिरियन्स आहे, कारण मी पण शार्वीला घेऊन आली आज इकडे आणि ती खूप हॅपी आहे, खूप तिने एन्जॉय केला आहे इकडे Aquarium. आणि एजेड लोकांना सुद्धा आपण घेऊन येऊ शकतो, छान आहे इकडे. आणि स्पेशली मी रेकमेंड करेन की संध्याकाळचं आलं तर उत्तम, कारण कसं इकडे सकाळचं आल्यानं थोडंसं ऊन जाणवतं. पण येस, Aquarium हे पूर्णतः AC आहे, त्याच्यामुळे आतमध्ये असं काही जाणवत नाही, आपण छान मस्त पद्धतीने माशा पाहू शकतो. आणि येस, इकडे फिरण्यासारखं खूप काही आहे आणि छान प्रोजेक्ट आहे, मला खूप मज्जा आली आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.
जेव्हा कोरोना होतं तेव्हा खालीच होणार.